हॅलो, नमस्ते. आज स्पेशल डिनर <laughs> आज स्पेशल व्हिडिओ असतोय. तर आली मी इथं कात्रज लेकला. आज विषय घेऊया. तर कोणता विषय घ्यायचा, मोठा संभ्रम आहे. तर विषय घेताना एक म्हणजे आता माझे जास्त करून ते नवीन येणाऱ्या पिढीवरच व्हिडिओ आहेत ना. तर एक असा म्हणजे मी चालली आहे पिढ्यानपिढ्या जी परंपरा चालत आहे त्याच्याबद्दल बोलतीये किंवा काय. पण मला एक परवा एक विषय असा निदर्शनास आला. एक चॅनल येतो, तर त्याच्यावर सरळ सरळ म्हणजे त्या मानसोपचार तज्ज्ञ होते आणि त्या एक्सपिरियन्सनुसार बघा, कुणीही असो, मानसोपचार तज्ज्ञ असो, कुणी असो, प्रत्येकजण आपापल्या ज्ञानानुसार बोलत असतो. प्रत्येकाचं एक मत वेगळं असतं आणि प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. सो त्यांनी असं स्पष्ट मत सांगितलं होतं की लग्न करू नका आणि बरंच काही ते प्रकार सांगितला त्यांनी, जेन्स आणि सिच्युएशनशिप वगैरे. मी ते सगळे प्रकार पहिल्यांदाच ऐकत होते आणि अक्षरशः मला म्हणजे शॉकिंग होतं ते माझ्यासाठी हे सगळं वातावरण. किंवा मी जग खूप पुढे गेले आणि मी खूप पाठीमागं आहे असं म्हणावं तर advance तंत्रज्ञानामध्ये मी पुढे आहे. म्हणजे बघा आता मला काय सांगायचं आहे ते, की ज्या गोष्टीची ओढ आहे त्या गोष्टीमध्ये मी पुढं आहे, ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टींमध्ये मी पुढं आहे, मला त्याचं कौतुक आहे. बाबा त्या गोष्टींसाठी माझा जन्मच नाही आहे, त्यामुळे माझ्यापर्यंत त्या गोष्टीच अजून पोचलेल्या नाही आहेत. मग त्यामुळे मला त्याचं कौतुक आहे आणि धन्यवाद देवाचे की बऱ्याच प्रकारचे शिप्स आहेत. म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप ही मला एक शिप माहिती होती, पण सिच्युएशनशिप आली, ती फ्रेंडशिप एक माहिती असते. पण कुठं चाललंय जग आणि कुठेही काय असतं, काय प्रकार तो, म्हणजे ते शब्दही माहीत नाहीत इथपर्यंत की सिच्युएशनशिपमध्ये तुम्ही राहता, अरे तुम्ही हाडामासाची माणसं आहात, विचार करणार म्हणजे तुम्ही कमिटमेंट असते. अजून काय प्रकार, तर एका मुला-मुलीला दोघांचं अफेअर होतं, तर त्या दोघांनी लग्न केलं. मग त्या मुलाची इच्छा झाली की मला मुलाला जन्माला घालायचं आहे म्हणे. मग त्यानं ते सगळे स्वतःचे इनर पार्ट्स सगळे बदलून घेतले आणि मग आणि त्या मुलीनं मुलगा बनली आणि मग ते त्यांचं म्हणजे असं काहीतरी प्रकार. निसर्गाला जर पाहिजे असतं की त्यांना मुलगी व्हावं तर त्यांना मुलगीच बनवलं असतं ना त्याला. तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाऊन काय कमवता, कसले रेकॉर्ड्स बनवता? हे सगळे जे नमुने आहेत ना, म्हणजे हे अँटिक पीस जे जन्माला आलेत ना, तर ते असं काही रेकॉर्ड बनवायला, काहीतरी वेगळं बनवायला, फेमस व्हायला असं काहीतरी करत असतात. ह्यांचं शेवट 20 वर्षानंतर काय होतं त्यांचा एक रेकॉर्ड बघायचं आहे, माझी खूप इच्छा आहे. बघू आता काहीतरी कळेल की मला बघता येईल की हां ह्यांनी असं केलं होतं ना, 15 वर्षानंतर ह्याचे रिझल्ट्स असे आहेत.
आता हा जो रिझल्ट आहे, म्हणजे हे जो बोलतोय तुमच्याशी रिझल्ट, हा प्रयोग प्रत्यक्ष प्रयोगानंतर झालेलं निष्कर्ष निघालेला आहे. जीवनावर ह्या प्रयोग केलेला आहे, त्या प्रयोगाचा झालेला निष्कर्ष तुमच्यापुढं मांडताना अभिमान आहे तितकंच कौतुक आहे, तितकंच कॉन्फिडन्स आहे. कारण जेव्हा आपण पूर्वापार जे ऐकत आलो आहे, सत्याला उशिरा का होईना न्याय असतो. सत्य हेच त्रिवार सत्य असतं की भगवान के घर देर है अंधेर नाही है. ह्या सगळ्या उक्ती, ह्या सगळ्या गोष्टी मी अनुभवते की त्या खऱ्या आहेत. जेव्हा तुम्ही एकटे असता, जेव्हा तुम्ही खरे असता आणि अवतीभोवती सगळा फक्त आणि फक्त खोट्यांचा बाजार असतो, पण तुमचा फक्त स्वतःवर विश्वास असतो, तेव्हा तुम्ही तुमच्या तत्वांशी एकनिष्ठ राहता. तुम्ही तत्वांशी तडजोड करत नाही. ॲट एनी कॉस्ट जेव्हा तुमचा स्वतःवर विश्वास असतो, अख्खं जग तुमच्या विरोधात असतं, तरी तुम्ही तुमच्या डिसिजनवर ठाम असता. फक्त ठाम न राहून तुम्ही तुमच्या डिसिजनवर इम्प्लिमेंट करता, तसं वागता आणि त्याच्यात तुम्हाला सक्सेस मिळतं किंवा सक्सेस मिळत नाही, that's doesn't matter. पण तुम्ही केलेल्या कामामुळं कोणाचीही इज्जत गेलेली नसते, तर ती इज्जत वाढलेली असते. तर त्यालाच यश म्हणायचं ना. म्हणजे सक्सेस म्हणजे तुम्ही किती पैसे कमवले, तुम्ही किती फेमस झाला, हे महत्त्वाचं नसावं. तर हा जो निष्कर्ष आहे प्रयोगाचा, आयुष्यात केलेल्या प्रयोगाचा जो निष्कर्ष आहे, तर हा जो गेले 40-42 वर्षाचा जो निष्कर्ष आहे, त्यातून एकच मला कळलेलं आहे की तुम्ही प्रामाणिक राहिलात, सत्यमार्गाने राहिलात, एकनिष्ठ राहिलात, तर ज्वलंत उदाहरण माझ्या लाईफची स्टोरी बघू शकता. किंवा जे जे गेलेले आहेत, थोर महात्मे होऊन गेले, त्यांचंही चरित्र बघू शकतो आपण. जर चांगल्या मार्गावर चाललो तर तुम्हाला चांगलं दिसतं. कुठलं नॉलेज नाही आहे. मी तुमचं पॅन कार्ड दुरुस्त करू शकते. म्हणजे IT क्षेत्रातलं बरंचसंच नॉलेज आहे की माझं काम चालून जाईल एवढं नॉलेज मला आहे. म्हणजे मी तेवढे advance आहे की मी पॅन कार्ड काढू शकते, तुमचा पासपोर्ट काढू शकते, मी तुमचं आधार कार्डमध्ये थोडेफार चेंजेस करू शकते. म्हणजे जे ITशी निगडीत आहे, SI multi services माझा स्वतःचा चालला होता बिझनेस, म्हणजे मी तुमचं प्लेसमेंट चालवू शकते. माझ्यात जे आत्ताच्या युगात गरजेचं आहे, मी रिकव्हरी बेस्ट करू शकते. मी अकाउंट बेस्ट आहे, मी अकाउंटंट म्हणून छान 15 वर्ष मी काम केलेलं आहे. सो असं मी माझं कौतुक मांडत नाही आहे. म्हणजे जे advance जग 21व्या शतकात जे गरजेचं आहे ते मला सगळं येतं आहे. पण जे गरजेचं आहे की तुम्ही म्हणाल की जे गरजेचं आहे की तुम्ही 2-4 अफेअर्स वगैरे करायला पाहिजे होती, तर ते गरजेचं नव्हतं कदाचित माझ्यासाठी. सो मला तो रस्ताही माहीत नाही आहे, ती वाटही माहीत नाही आहे आणि त्यामुळं मला कदाचित ते रस्ते कधी आलेच नाहीत. जरी मला समोर दिसला तो दगड, वासनेचा दगड किंवा हव्यासाचा दगड, तरी त्या दगडाची अश्रूंची झाली फुले तसे त्या दगडांचेही नाते. एका नातेवाईकाचा तुम्हाला अनुभव सांगते.
म्हणजे आपण आपण खंबीर असू. एक नातेवाईक आहेत, मी सांगणार नाही ते कोण आहेत वगैरे. तर त्या नातेवाईकांबद्दल गैरसमज. आता ते मुद्दाम सांगते मी, का तर माझ्यासोबत कोणतरी आहे, तर त्यांनाही ते ऐकायला जाईल आणि माझ्या आयुष्यातनं कधीतरी क्लिअर. तर म्हणजे नातं कसं जपलं? तर झोप लागली होती, म्हणजे स्त्री म्हणून प्रसंग येणं हे स्वाभाविक आहे आणि तुमची ती परीक्षा असते. <coughs> झोप लागली होती आणि मला जाणवलं जस्ट हे असं असा गालावरून कोणतरी हात फिरवतंय. तर ते नातेवाईकच आहेत, जवळचेच आहेत. मला ते झटकन जाग आली. लेडीजला सिक्स सेन्स असते. जाग आली नंतर मी पाहिलं तर ती व्यक्ती होती. अरे तुम्ही काय काम आहे असं म्हणून मी परत माझी झोप लागली, की ते अगदी घरचे रिलेशन्स. पण ती व्यक्तीच्या मनात चोरी असेल ना. सो त्याने दुसऱ्या दिवशी गायबच झाले. मला काय कळेच ना. मग नंतर नंतर मला उकल झाली की काहीतरी यांच्या मनात असेल. मग मी गप्प नाही बसले, मी आवर्जून त्यांची गाठ घेतली, बोलले, मी स्पष्ट बोलले. म्हटलं काय चुकलं होतं का, काय काय झालं, मला मला एक ऐकायला आवडेल, की मला राग नाही त्या गोष्टीचा, पण मला ऐकायला आवडेल तुमचं काय चुकलं होतं का. त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं. हो म्हटले, माझी चूक झाली होती. एक क्षणाभरासाठी मी विचार, पण खूप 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 सॉरी. म्हणजे त्यांनी बरंचसंच सॉरी वगैरे म्हणाले. म्हणजे तसं की ना म्हटलं नाही, नात्यानं म्हणजे रक्ताचे तर नात्यातलीच नाही, पण म्हटलं मी तुम्हाला काय म्हणते, मामा म्हणते, तर तुम्ही रक्ताचे असो नसो, मग मी मामा म्हणाले. म्हणजे मामा म्हणजे 2 वेळा आई झाले. म्हणजे मग त्यांनी तर पाय धरले माझे, म्हटले माझं बाळा एवढं चुकलं की म्हणजे जरी जीवनात कुठला प्रसंग आला तरी तो कसा हँडल करायचा तेवढा एक माझ्या आयुष्यात घाणेरडा आलेला प्रसंग असेल. पण फक्त मला जाणवला, त्याने काही पुढं काही नाही, पण एक सिक्स सेन्समुळं. तर मला हे सांगायचं की आपल्याला त्या मार्गालाच जायचं नव्हतं, पण तो जर मार्ग आला आयुष्यात तर आपण जायचंय कुठं हेही ठरलेलं असतं. त्यामुळं तुम्हाला घडायचंय काय ते ठरवा बाळांनो. हे आईवडिलांनी लहानाचं मोठं केलंय, शिक्षण करा, नोकऱ्या करा, करायच्या असल्या तर तुम्हाला तुम्हाला अफेअर करायसाठी लहानाचं मोठं केलंय का? का लिव्ह इन रिलेशनशिप आणि वेगवेगळे प्रयोग करून तुम्ही तुमचे अवयव चेंज करून तुम्ही कुठला इतिहास जमवणार आहे? अरे इतिहास घडवायचा त्या समाजातल्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यावर इतिहास घडवा, त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस आणा, काहीतरी नवीन शोध लावा. सायकलवर ते इलेक्ट्रिकवर चालणारी सायकल आली, पाण्यावर चालणाऱ्या गाड्या शोध लावा. हे असले स्वतःच्या शरीरावर हे कसले घाणेरडे प्रयोग चालवलेत. ठीक आहे, जाऊ दे, हे माझं वैयक्तिक मत झालं. पण म्हणजे खूप खूप धन्यवाद त्या म्हणजे आता माझी समजा 42 इयर्स चाललेत, तर खूप मला देवाचे आभार मानावेसे वाटतात की मला ते तो गंधच नाही आहे, त्या विषयांचाच गंध नाही आहे. हो, मी गाढव आहे, मी त्या बाबतीत मी गाढव आहे, तर मला अभिमान आहे ना त्या गोष्टीचा तो गंधच नाही आहे मला त्या विषयांचा. हां, जो गरजेचा आहे ह्या युगात तो गंध आहे माझ्याकडे. मला माहिती आहे, मला काही मिळत नसेल तर मी गुगलवर सर्च करू शकते, मी ते मिळवू शकते. आज माझं मी यूट्यूब चालू केलं, माझं मी फेसबुक हँडल करते, इन्स्टा शिकते मी हळूहळू, that's enough. पण मला त्यासाठी मला फ्रेंड्स रिक्वेस्ट आहेत. मग मी मन मोकळं करायला, माझा नवरा माझ्याशी बोलत नाही म्हणून मी मित्र शोधत फिरावे. Is this good? Is this right? माझा नवरा माझा मेसेंजर बघतही नाही, इतका त्याचा विश्वास आहे. त्याला माहिती आहे, त्याला स्वतःचंही बघत बिचारा नाही, माझा कधी बघेल, पण त्याला ती विश्वास आहे, त्याला ती खात्री आहे. माझे भाऊ मला बघतही नाहीत, पण माझा भाऊ प्रत्येक व्हिडिओ बघत असतो. त्यांनाही खात्री आहे की ताई काही चुकीचं करणार नाही. हे अशीच खात्री होत नाही, त्यासाठी तुम्हाला काही वर्ष द्यावे लागतात. तुमचे जे वाद होतात लग्नानंतर, भांडणं होतात, संशय घेत आहेत, नवरा बायकोवर घेत असतो, बायको नवऱ्यावर घेत असतो. हा घेणार. आपलं वागणं जर चुकत असेल, माझ्यावर घेतले नसतील का? मी तर काय काय ऐकले, खूप घाणेरडे शब्द ऐकलेत मी. पण जेव्हा त्यांना अनुभवातून कळलं की नाही, हे वेगळंच काहीतरी गणित आहे, तेव्हा त्यांची तोंड बंद झाले ना. जिथं मी वाढले त्यांनी कधी संशय घ्यायचा संबंध का, त्यांचे संस्कार आहेत. पण ज्या घरात मी नवीन आले त्यांनी मला सिक्युअर करणं, <coughs> एक लेडीज म्हणून जे जेंट्स म्हणून पुरुषी अहंकार आणि जो सुरक्षितता देण्याचा प्रयत्न करणं, पण त्यांनाही जाणीव झाली की ती समर्थ आहे, तिला माहिती आहे काय करायचं ते. इथून पुढे अजून तुम्हाला सांगते की असाही एक यांच्या मित्राचा एक प्रसंग आला, तर त्यांनी मला फोनवर बोलले आणि माझ्या लक्षात नाही यायचं. आधी म्हणायचे फोन नाही लागत दीपकचा म्हणून तुम्हाला फोन केला वहिनी. हां, मग मी पण बोलायचे, मला वाटायचं की बाबा दादा आहेत आपले, मोठे दादा आहेत, त्यांचं नावही नाही सांगणार, वारले ते बिचारे. तर मग मी बोलायचे त्यांच्याशी की दादा, मला मोठा भाऊ फार आवड, म्हणजे शरद दादा एक जवळचा किंवा मग मोठा भाऊ म्हणजे प्रेम. त्याने मी पण बोलायचे. मग मी यांना सांगायचे की अहो त्या दादांचा फोन आला होता वगैरे. दोनदा तीनदा आला, माझ्या चौथ्या पाचव्या वेळेस मध्ये एक दिवस सारखेच फोन करायला, मी इरिटेट झालं जरा. मग ऑफिस सुटल्यावर त्यांना म्हटलं की दादा म्हटलं अहो किती फोन करताय, पद्धत आहे का त्याला, माझा जॉब गेला असता. मग ते म्हणले अगं मी तुला 50 जॉब लावेन. मग माझी क्लिक, मग मी किती बुद्धिवान, मग माझं क्लिक झालं डोक्यात. म्हटलं हा मला जॉब लावणारा कोण? मला जॉब लावणारा, मी माझ्या वडिलांना कधी म्हटलं नाही मला जॉब लावा, कधी माझ्या नवऱ्याला म्हटलं नाही जॉब लावा, हा जॉब मला का लावून देईल? मग माझ्या लक्षात आलं, मग म्हटलं, मग माझ्या लक्षात आलं की ह्यांच्याशी आता बोलायचं नाही आहे. आणि मग मी त्यांचा फोन घेणं टाळलं. पण आता डायरेक्ट बंद करता येत नव्हतं. मी सगळी गोष्ट माझ्या मिस्टरांच्या कानावर घातली. स्वाभाविक आहे ते चिडणार. मग सासूबाई म्हटलं सांगू नकोस, तो तापट आहे, म्हणजे माझे मिस्टर फार तापट आहेत. आणि तो म्हटलं नाही, मला सवय, मी प्रत्येक गोष्ट नवऱ्याला शेअर करते, मी सांगणार. मी सांगितलं, ती सवय मला पहिल्यापासून आहे की कोणाला तरी शेअर करायचं, आई-वडील किंवा नवरा.
आणि आता नवऱ्यापेक्षा मुलाला जास्त अजून शेअरिंग असतं. तर ते तर चिडले पण म्हटलं नाही, मला let me handle this situation. मग मी काय आयडिया केली, त्यांच्या बायकोला सगळे मेसेज, त्यांची बायको आली की त्यांना बोलवून घेतलं. म्हटलं ताई इकडे या, म्हटलं गैरसमज नका करून देऊ, फक्त मी मिस्टरांना सांगितलं की तुम्ही ओळख नाही द्यायची, तुम्ही आहे तसेच ठेवा, तुमचं रिलेशन चालूच ठेवा, माझ्यामुळे तुमची मैत्री तोडायला नको. मग त्यांच्या बायकोला बोलवलं, मग सगळे मेसेज दाखवले त्यांना, त्यांना सगळी कथा सांगितली आणि म्हटलं ताई मिस कॉल वगैरे त्या दादांचे दाखवले, मेसेज नसायचेच, फोनवरच बोलले होते ते. आणि मग मी ताईंना सगळं सांगितलं, म्हटलं बघा ना, म्हटलं हे माझ्या नवऱ्याला माहीत नाही, माझ्या नवरा किती खबीस आहे तुम्हाला माहीत आहे, असं उलट खोटं सांगितलं त्यांना. मग त्यांनाही फार वाईट वाटलं. म्हटलं स्वतःच्या मेहुण्यांना कधी फोन करत नाही ना, बरं तुला फोन करत बसतोय, जाऊ दे म्हटलं मी पण एक स्त्री आहे. ती माऊली काय म्हणाली, मी पण एक स्त्री आहे, मी तुझी सिच्युएशन समजून घेते ताई, तुम्ही कधी व्हिडिओ पाहिलात तर thank you, तुम्ही मला साथ दिली. मग मला त्या ताई म्हणाल्या की तुला इथून पुढं त्याचा फोन कधी येणार नाही, काळजी करू नकोस. त्यानंतर त्या दादांचा कधीच फोन नाही आला. ते दादा एक्सपायर पण झाले. बट त्यानंतर म्हणजे ह्यांचं रिलेशन छान राहिलं कायम त्यांच्याशी, आमच्या घरचे रिलेशन पण चांगले राहिले. पण माझ्यापर्यंत तो दादा कधीच नाही आला. म्हणजे म्हणजे कधी इच्छाच नाही होणार ना. पण म्हणजे ते आलाही घरी तरी त्याची मान खालचीवर नव्हती कधी गेलेली. सो लेडीजनी आपल्याच हातानं आपली इज्जत वाजवत बसणे हे कितपत आहे. आता बघते मी फेसबुकला वगैरे की कसे मुली बायका वगैरे चर्चा करत असतात. एका तर जेंट्सला ती बाई हॅमरिंग करत होती, ती पैसे मागत होती, मग ते फेक अकाउंट वगैरे पण असू शकतं. आणि मग मग त्याने ती क्लिप टाकली की बघा म्हटले मला इमोशनल ब्लॅकमेल करते. म्हणजे असं नाही की फक्त पुरुषच नालायक आहे, बायकासुद्धा पात्रता सोडतायत. म्हणजे मी फार शहाणपणा शिकवणारी कोण नाही आहे, माझ्या शब्दांना धार वाटते, मी टोचून बोलते असं वाटत असेल, पण ते सत्याचे शब्द आहेत. आणि जेव्हा तुमचं अखंड नामस्मरण चालू असतं, तोंड बंद करून नामस्मरण, आणि माझं म्हणजे अनावधानानं झालं, खूप प्रसंग, खूप दुःख, अमकं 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 फलानं वगैरे हे घडण्यासाठी कदाचित असेल. अखंड नामस्मरण केल्यामुळं काय झाले, शब्दांना धार येते. म्हणजे चिडून बोलले तरी ते खरं व्हायची भीती वाटते, मग चिडून बोलावं तर वाईट बोलता येत नाहीये, आणि ती शब्दांना धार येते. त्यामुळं खूप खूप जपून बोलायला वाटते. व्हिडिओ बनवताना कुठलं कुठलं ताकद असते माझ्यात की मी ओरडून ओरडून बोलते. I don't know कुठनं ताकद येते, मी एक्साइट होते कदाचित. तर कोण महान बेन नाही आहे मी. मला एकच कळले अनुभवांनी की सामान्य बनून कसं राहता येईल हे शिकले मी. उथळ पानायला खळखळाट. तर एक मी मार्केटिंगची पण बरीच कामं केली, सगळ्यांना माहिती आहे. तर ते सर मला म्हणायचे की तुम्ही फारच उथळ आहे. उथळ म्हणजे खळखळाट म्हणतो ना आपण. मलाही ते म्हणायला लागलं की खरंच मी तशी आहे का? खूप अभ्यास केला मी. आणि मग नंतर एकदा त्या काळात त्यांचं ते आमचे कार्यक्रम असतात ना, मीटिंग्स असतात आमच्या, तेव्हा गेले होते एकदम साधी मी साडी वगैरे नेसून, सांगितलं नावाचा आंबाडा असायचा.
मग म्हणले तुम्हाला ड्रेस सेन्स नाही आहेत. तर म्हटलं हे लोक काय आपल्याला मार्केटिंगवाले ते ब्लेझर वगैरे घालून जायचं असतं ना, मला काय ते पटायचं नाही. आता आपल्याकडे पैसेच नाही तर ब्लेझर घ्यायला पैसे असते तर कशाला मार्केटिंग केलं असतं. आणि ते म्हणले तुमच्याकडं क्लोथ सेन्स नाहीत आणि असं नाही तुम्हाला ब्लेझर घ्यावंच लागेल असं तसं कंपल्शन वगैरे. मी माझ्या मनात काय विचार केला, त्यांना काय नाही बोलले शेवटी त्यांचं त्यांचं त्यांच्यापाशी त्यांचं ते एक आहे, त्यांचं ते स्पेसिफिक असेल. तर <coughs> मी विचार केला, जे जग दिखाऊपणात चालतं, ज्या जगात मी कशी दिसते हे इतकं महत्त्वाचं आहे, ज्या जगाला दाखवण्यासाठी आधी खूप पैसे खिशातले खर्च करायला लागतात आणि ते काय ते that is not the success story. ते वर येऊन सांगतात ना, मी एवढ्या शून्यातनं वर आलो, मी हे कष्ट केले, मी तर प्रत्येक शून्यातूनच वर आलेलो असतो, तेव्हाच तर ते स्टेजवर येतो. मग मी हे केलं, मग मी ते केलं, ब्ला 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 ब्ला, आणि मग त्याचं सक्सेस, मग तो एवढे लाख कमवतो, म्हणजे ते त्याचं सक्सेस झालं. मग त्यांना फोर व्हीलर घेतली, मग त्याचं सक्सेस झालं. <coughs> त्या मार्केटिंगमध्ये मी एक शिकले, सगळे प्रोडक्ट एका ठिकाणी बनवले जातात. तुला काय पाहिजे 10 रुपयेवाले, त्याचं क्वालिटी किती पाहिजे 10 रुपयेवाले, चल तुला 10 रुपये म्हणजे कमी प्रतीचं, 100 रुपयेवालं त्या प्रतीचं, तुझ्या कंपनीच्या ब्रँडचं नाव देऊन लावून दिलेलं जातं. माझा खून करतील मार्केटिंगवाले येऊन, पण हे त्रिवार सत्य आहे. तुमचं लॅक्मेचं प्रोडक्ट तिथंच बनतं, वेस्टीजचं प्रोडक्ट तिथंच बनतं, मोठमोठ्या कंपन्यांचे प्रोडक्ट एका ठिकाणी बनतात, तुमचे प्रोडक्शन फक्त बाहेर सांगा त्याला. एक तर त्या कॅमेरा कॅमेऱ्याच्या ह्याच्यात होते तर ते म्हणे कंपन्यांची नावं तर अशी घ्यायची की नाही, आमची कंपनी युनिट कुठे आहे तर हिमालय सिलोनमध्ये कुठं आलं ते सलोन, त्याची नावं घ्यायला लावायची आम्हाला. तर प्रत्यक्ष काय कोण एवढ्या लांब जातं का? नाही जात. बरं, ह्यांचे आता हे मार्केटिंग ज्यांचं काम केलं त्यांच्या कंपनी आहेत सगळे, सगळे ऑफिसेस आहेत, सगळे प्रोडक्ट पण आहेत, त्याचे रिझल्ट्स पण आहेत, पण सगळे एकाच वडिलांची मुलं आहेत ही सगळी, फक्त नावं वेगवेगळी, बायका वेगवेगळ्या म्हणतो ना आपण, तसा प्रकारे. जागे व्हा, जागे व्हा. आतल्यात हे सगळे भिडलेले असतात. आणि मला सांगा, मागच्या वेळी पण तेच म्हटलं, आपण सुजान कधी होणार? शिक्षण. हां, तो एक अनुभव सांगते, मग थांबते मी. एक मुलगी भेटली मला, IT शिकली ती, इंजिनिअरिंग झालं होतं ना, एकदम अशी बारकी नाजूक आहे. तर ते बसमध्ये, तर म्हटलं कुठून आले उभी राहून, म्हटलं हिंजवडीपासून, म्हणजे कात्रजपर्यंत 2 तास, तिथून पुढं कुठं जाणार आहे, तर म्हणे डेक्कनला राहते मी, पहिला दिवस आहे म्हणाले आज ऑफिसमध्ये. अगं म्हणलं काय गं तुला परवडणार, म्हणजे ती हिंजवडीवरून कात्रज, कात्रजवरून परत तिकडे जाणार डेक्कनला. म्हटली हो, ते कंपनीचं नाव नाही सांगत, ॲप्रेंटशिपला महिन्याला 5,000 मिळणार आणि वर्षभर ते ॲप्रेंटशिप करायचं आणि परफॉर्मन्स चांगला असेल तरच परमनंट होणार, मग चांगला पगार मिळेल.
5,000 म्हटलं, तुला लहानपणापासून इंजिनिअरिंग व्हायला पैसे किती गेले? 2-4 लाख गेले असतील का IT शिकेपर्यंत? हो म्हटले. मग एक वर्षभरही किती घालवणार? बारे पंचे 60. म्हटलं रूम घेऊन राहा मग वारजे साईडला वगैरे. तर रूम लागते 7,000. हिला त्याच दिवशी खर्च किती आला होता? 80 रुपये गेले होते तिचे जाऊन येऊन. अजून तिला डेक्कनला जायचं होतं. हे 100 रुपये रोज खर्च करणार ही. म्हटलं ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवूया. तुमची मुलगी किती, मुलगी असो मुलगा असो, समजा जन्माला आलेत किंवा 1 वर्षाचे, दरवर्षी आळून ताणून ओढून ताणून 5,000 10,000 टाकायला सुरुवात केली तर 18 वर्षापर्यंत किती होतील रे? हिशोब करा. तर माझा तर मुलगा झाला 18 वर्षाचा. आता इथून पुढे त्याच्या नावावर मी समजा टाकायला सुरुवात केली, 500 रुपये जरी टाकले तरी अजून एक 4-5 वर्षात त्याला जेवढे येतील ना तेवढे त्याच्या हातात द्यावेत असं वाटायला लागलंय मला. <laughs> खोल अभ्यास करा. जेवढे पैसे आपण शिक्षणाला गुंतवतोय त्या पैशात त्याचं फ्युचर काय घडणार आहे त्या पैशांचा विचार करा. कष्ट करतोय आपण, फॅमिलीला टाईम देऊ शकत नाही आहोत, आपण फॅमिली लाईफ जगू शकत नाही, सॅटिस्फॅक्शनसाठी फेसबुकला येतोय आपण, मैत्री करतोय आपण, आणि घरात बायको असताना, घरात नवरे असताना आपण इतरांच्या प्रेमात पडतोय. सॅटिस्फॅक्शनच्या नावाखाली, जबाबदाऱ्यांच्या नावाखाली काय जगतोय आपण. आणि 2 मिनटं तेवढाच टाइमपास. हा नवऱ्याबरोबर कर ना टाइमपास, घे त्याच्या नवऱ्यावर बस, बायको आहे, चल माई तू मला असं असं पाहिजे, तू तू अशी हवी आहेस, असे राहा ना. आणि ठीक आहे बाबा, तुम्हाला बोलायला लागतंय, तुम्हाला नवऱ्याबरोबर नाही जरा वेगळं बोलायचं, माणुसकी म्हणून बोल ना. प्रत्येक वेळी तुला ते म्हणजे त्या व्यभिचारावर, त्या वासनेवरच बोलायचं का असतं? जगात किती सुंदर आहे जग, किती सुंदर आहे विश्व, कितीतरी विषय आहेत. एकच विषयामध्ये अडकले, अख्खं जग त्या एकाच विषयात अडकले का काय, मला तर कधी कधी भीती वाटते, किंवा मी चुकीच्या माणसात येऊन पडले असं पण वाटतं. तर ह्यातून मी कोण महान नाहीये, तुमच्या माझ्यासारखीच सामान्य स्त्री आहे. पण म्हणजे ते यश तुमच्या हातात वाचतो की नाही आपण, की विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने करतात. असेही चांगली लोक मला भेटलेत की एक दादा मला म्हणाले, तुझ्या स्टोरी बघून मी व्हिडिओ बनवतो. छान वाटलं मला की माझं हे ज्ञान कुठंतरी उपयोगाला येते. मग मी आपली त्यांची खेचली, दादा आज तुम्ही व्हिडिओ बघाल. म्हटलं मला रॉयल्टी बियल्टी पाहिजे म्हटलं, तुम्ही जर माझ्या व्हिडिओ बनवत असला माझ्या लेखानावर तर. अशी गमती. ठीक आहे. जर ह्या शरीर ह्या म्हणजे माझ्या बुद्धीचा कुठं कोणाला वापर होत असेल, समाजात काहीतरी चांगलं पेरलं जात असेल तर खूप कौतुकाची गोष्ट आणि धन्यवाद देवाचे. आणि तो जे माझे आवर्जून व्हिडिओ बघतात, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. वाईट पेरायला वेळ लागतं, लगेच पेरलं जातं. मी जर नाचत असले, बाकडे तिकडे तोंड करून फिरत असले तर ते म्युझिक ॲड केलं असतं तर खूप सबस्क्रायबर्स आत्तापर्यंत वाढले असते, मला खात्री आहे त्याची.
पण मला माहिती आहे की एक ही जी मी जे बोलते ती गरज आहे, येणाऱ्या पालकांसाठीही ती गरज आहे, येणाऱ्या मुलांसाठीही ती गरज आहे. सार्वभौम असं बोलायचा प्रयत्न करते मी, एक सगळ्याच बाजू मांडण्याचा प्रयत्न करते मी. आणि मग कमिटमेंट करताना की मी वागताना की मी जे वागते खरोखर स्वतः वागते तेव्हाच मी ते बोलत असते. मी कधी तुम्हाला सांगते का पहाटे उठा आणि सगळं उरका, नाही, कारण मला लवकर उठायला जमत नाही. रविवार असल्यानंतर तर मी अख्खा दिवस झोपून असते. म्हणजे व्हिडिओ करायचे म्हणून येते तरी, आता जाऊन स्वयंपाक करणार, काहीतरी खाणार, परत पडे राहील. म्हणजे मी आळशी आहे मी. म्हणजे माझ्यात दुर्गुण भरपूर आहेत. असं नाही की फारच ही नाही, फार ग्रेट आहे, काही नाही. तुमच्या बायका खूप चांगल्या आहेत, टायमिंगला खायला घालतात. माझा बिचाऱ्या नवऱ्याला उपाशी राहायला लागतं, माझ्या पोराला पण नीट खायला काय मिळत नाही. एवढी टेस्टेड स्वयंपाक बनवते. मूड असेल तर खूप छान बनतो, अदरवाईज रामकृष्ण हरी आहे सगळं असं आहे. प्रत्येक गोष्टीत नो वन is complete. काही गोष्टी छान बनतात, काही गोष्टी खूप छान बनवते, काही गोष्टींमध्ये मूड असेल तर असते सगळं. आतून फ्रेशनेस असेल की सगळं उत्तम उत्तम. आणि लग्नकार्य कुठलं असेल, मोठा कार्यक्रम असेल तर मग 10 माणसाचं काम एकटीने करण्याची धमक असते, इथपर्यंत असतं ते सगळं. मग ते कार्यक्रम सिद्धीच, कार्यसिद्धीच न्यायचं एवढं डोक्यात असतं. घरातलं थोरलं व्हायचं होतं, थोरलं पण आहे. फार मोठी फॅमिली आहे माझी, त्यामुळं सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या, तृप्त झाले मन आता. आता फक्त समाजात चांगुलपणा पेरण्यासाठी जगायचे आणि तुम्ही खूप साथ द्याल ही इच्छा. दादा लोक, तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करा म्हणायचं मला सवय येते, हॅलो दादू, thank you दादू, तर लगेच नो दादू. म्हणजे नो दादू असेल तर नो फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट. मी अशीच आहे आणि मी अशीच राहणार आहे. मला एक खास नवरा दिलेला आहे बापाने माझ्या, तो मला पुरतो, त्रास पण तेवढाच देतो, प्रेम पण तेवढाच करतो. मला दुसऱ्या कोणाचीही गरज जगात नाही आहे. मला बाप प्रेम करणार आहे, माझे भावंड आहेत मला प्रेम करायला, माझा नवरा आहे प्रेम करायला, माझा मुलगा आहे मला प्रेम करायला, माझी सगळी मुलं आहेत, माझी 5-6 मुलं आहेत, मोठी आई आहे मी त्यांची. <coughs> त्यामुळे माझ्यात मातृत्वाचे गुण खूप आहेत. माझे भावंड माझ्या अंगाखांद्यावर लहानाचे मोठे झाले. त्यामुळे लहान मूल कसं सांभाळायचं त्यासाठी मला कुठली सायकोलॉजी शिकायची गरज नाही आहे. अनुभवातून आलेलं शहाणपण येते. एका रिक्वेस्टला मुलं लहान वयात प्रेमात पडतात, चुकीच्या गोष्टी घडतात. त्यासाठी काय करायचं, त्यासाठी मोठं चर्चासत्र चाललं होतं. पण ते चर्चासत्राच्या आधी म्हणजे माझं ते चर्चासत्र आहे ना, माझा मुलगा 6वीत होता तेव्हा मी त्याला, म्हणजे मी क्लासेस घ्यायचे, घरी बोर्ड होता, दरवाजा लावला, त्याला खाली बसवला. म्हणलं मी डॉक्टर आहे, तू पेशंट आहे, लक्षात घे. सगळं चित्र काढलं, आकृती काढली, थोडक्यात थोडक्यात त्याला मोजक्या भाषेत त्याला व्यवस्थित ज्या गोष्टी ह्या वयात मुलं चोरून बघतात, मुली चोरून बघतात, जे ज्ञान आता शाळेत दिलं जातं पण तेव्हा मग मी त्याला म्हटलं, हे बघ, हे असं असं असतं, ही गोष्ट फार सुंदर आहे, अतिशय गोड आहे. फालतू हव्यासापोटी ह्या गोष्टीचा कुस्कुरा केला जातो आणि प्रत्येक मुलीला व्यवस्थित आपण न्याय देणं किंवा त्या मुलीला त्या व्यवस्थित चांगल्या नजरेनं बघणं हे आपलं कर्तव्य आहे. उलट इतर मुलींचं तू संरक्षण करावं किंवा तुझ्या सहवासात इतर मुलींना सेफ वाटावं इथपर्यंत तू ग्रेट हवास. इथपर्यंत द्यायचा प्रयत्न मी केलेला आहे त्याला इयत्ता 6वीत असताना. तर तुमच्या मुलांना तुम्ही मित्र मैत्रीण म्हणून तुम्ही त्यांना नॉलेज देऊ शकता आणि ती गोष्ट गरजेची आहे. पण कधी आहे ते ठराविक एजनंतर तुमच्या शरीरातल्या अवयवांचीही तेवढी वाढ झालेली नसते आणि चुकीच्या गोष्टी बघितल्या जातात आणि आत्ता सगळं सहज उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही आधीच त्यांना सांगितलं की असं असं आहे, तू हे बघू नकोस, त्यातली तुझी इच्छाच राहणार नाही, त्या त्या गोष्टीमधले तुला ते जे एक सौंदर्य आहे ना, ते सौंदर्य मिळणार नाही आहे. म्हणजे समजा मध गोड आहे तर मध खातो, मग मध औषधी पण आहे, मध गोड पण आहे, मधात बरेचसेच गुण आहेत, साखरेपेक्षाही मध चांगलं असतं. अतिरेक म्हणून तुम्ही 2 बाटल्या एकदम मध खाल्लं तर कसं होईल? हा फरक सांगा त्यांना की कुठलीही गोष्ट, जेवणसुद्धा, म्हणजे कुठलीही गोष्टीला एक मर्यादा असते. मग त्या मर्यादा जर हव्या असतील, मधाची खरंच गोडी हवी असेल तुला, तर तुला <coughs> ते रिस्ट्रिक्शन्स, ते नियमात राहावं लागेल. हे तुम्ही सांगा, पालक म्हणून तुम्ही सांगा. ही तुमची जबाबदारी आहे, माझी जबाबदारी. मी माझी जबाबदारी पूर्ण केली म्हणून मी तुम्हाला आज सांगू शकते. मी कुठल्याही सायकॉलॉजी केली नाही, मला सायकॉलॉजी फार चांगला आवडता विषय आणि मला संधी मिळाली जीवनात तर मी एकदा तरी सायकॉलॉजी तर नक्की शिकणार आहे. मला फार आवडीचा विषय माझा तो, काही कारणामुळे मला नाही शिकायला मिळाला, पण माझं सायकॉलॉजी खूप चांगलं आहे. ठीक आहे, अध्यात्मही चांगलं आहे. सो छान, खूप छान व्हिडिओ झाला आहे, बरंचसं ज्ञान पागळून झालेलं आहे आज आणि एक एक शब्दाचं तुमच्यापर्यंत उपयोगाला यावे एवढीच अपेक्षा करते. Thank you.